आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळींची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
अ, अजित
अजितदादांची वैयक्तिक भेट झाली का आज?
अनेक हिंदू संघटना आहे, तर त्यांनी देखील तुम्हाला प- पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदादांवरतीच त्यांनी आरोप केलेले आहेत की तुम्ही राजकारण आहे ते वेगळीकडे घेऊन जाऊ नका, भाजप प- पक्षाच्या अ, राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात.
नाही, तो आता ज्याच्याचं मत असतं ते ते मांडत असतात लोक, सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते.
बरं, आज दादा भे- आज काही
अजितदादांची आज तुमची भेट झाली का आज?
दादांची आज
झाली झाली
भेट झाली का?
वैयक्तिक
दादा काय
दादा आपल्याला
भेट
भेट झाली का?
दादा काय
झाली झाली
काय म्हणाले?
वैयक्तिक बोलले?
या विषयात काय चर्चा झाली?
दादा काय म्हणाले तुम्हाला?
नाही, चर्चा झाली. शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढं काही वेगळी चर्चा घडलेली नाही.
आपल्या विरोधकांकडून आता
संग्राम, तुम्ही नोटीसाला
हिंदुत्ववादी
म्हटलं जात
कधी
संघटना ह्या
आहे की
पर्यंत उत्तर देणार आहे?
तुमच्या बाजूने आता उभा
नोटीसाला कधीपर्यंत उत्तर
भाजपासोबत
राहिलेल्या आहेत.
देणार आहे?
गेल्यामुळे राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे, त्यांना शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा विसर पडलाय.
नाही नाही असं काही नाही. नाही, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाहीच आहे.
आपण ती मानता का?
मग आता मानतोच, मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिलं आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर, त्यामुळे सगळेच मानतात, मीच नाही, महाराष्ट्र त्याच्यामध्ये
आपण जी वक्तव्य करता त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये साध- साधर्म्य पाहायला मिळत नाही.
आता ह्याच्या
नाही. याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे.
मग पुढे पुढे भूमिका कशी असेल?
पक्षाकडनं जी नोटीस दिलेली आहे, पक्षाकडनं जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधीपर्यंत संग्राम देणार?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं, काय करायचं चर्चा
आजच्या
पुढची भूमिका कशा
हिंदुत्ववादी संघटना या
बैठकीमध्ये काही नाराजी
पद्धतीची असणार आहे?
तुमच्या बाजूने उभं राहिलेल्या आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे.
अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला, अशा पद्धतीच्या चर्चा आहे तर किंवा नक्की काय?
नाही. शेवटी कान कानमंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत आलेले आहेत ते
मग आ- आता ह्या प्रकरणात
पण हिंदू भूमी, एक मिनिट,
कशी असणार आहे आता जसं आहे
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
आपण जे वक्तव्य करताय
तुम्ही ज्या भूमिका घेतलात या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पद पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का? त्यांचं समर्थन तुमच्या या भूमिकेच्या बाबतीत, तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या
कोणाचं कोणाचं
मतदार तुमचं.
मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
नाही नाही ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
ना, आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक सलोखा बिघडतोय,
आपण जे विधान दादा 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 आपण जे विधान दादा
नाही नाही असं कुठं काय होत नाही,
सामाजिक सलोखा बिघडतोय
आपण जे विधान केलेलं आहे ती
असं
असं
काही पहिली वेळ नाहीये, ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमुळे कुठेतरी पक्षाची अडचण होते असं अजित पवार मीडियाशी बोलताना बोललेले आहेत.
नाही नाही कुठे काय अडचण होता. शेवटी अजितदादांशी आम्ही चर्चा केली, त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलेलं आहे, बोललो आम्ही आता दादांशी, आता तेच बोललेलो आम्ही, सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे, त्यामुळे काय अडचण.
तुमच्या भूमिकेमुळे पक्षाची अडचण होते असं म्हटलं जाते.